आपलं सर स्वागत आहे. ॲडव्होकेट शफीक भाऊ, एमआयएम चे जिल्हाध्यक्ष, माजलगाव शहरात वार्ड क्रमांक 3 मध्ये दाखल झाले. त्यामुळं मी P7 news मराठीमध्ये वाजिद खान पठाण त्यांच्याशी संपर्क साधत आहे. काय सांगाल भाऊ?
पहिलं तर मी आपला आभार व्यक्त करतो हमीद भाई, की आपण PC1 चॅनलच्या माध्यमातून माजलगावच्या जनतेपर्यंत आम्हाला आमचा मॅसेज पोहोचवण्याची संधी दिली. आज आम्ही या माजलगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 नगरसेवक या ठिकाणी आम्ही लढवत आहोत. त्याच्यापैकी वॉर्ड क्रमांक 3 मध्ये आम्ही 2 आणि 11 मध्ये 1 अशा पद्धतीचे आम्ही 3 उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि आमची पूर्ण ताकद या तिन्ही नगरसेवकाच्या पाठीमागे आम्ही उभा केलेली आहे. आम्हाला असं वाटतं की मागच्या काळामध्ये जे काही घडलं नगरपालिकेमध्ये त्याच्यापेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू. आणि नगरपालिका म्हणजे मूलभूत सुविधा देणारी एक संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून लोकांची समाजसेवा करणं, त्यांची कामं करणं, जसं चांगले या ठिकाणी रस्ते बांधणं, स्वच्छता ठेवणं, वेळेवर पाणी पुरवठा करणं, स्वच्छ पाणी पुरवठा करणं, विजेची जी खांब आहेत, लाईटी आहेत त्या व्यवस्थित करणं, या मूलभूत सुविधेच्या व्यतिरिक्त या ठिकाणी चांगलं एक नाट्यगृह असलं पाहिजे, चांगलं स्विमिंग पूल असलं पाहिजे, चांगलं उद्यान असलं पाहिजे, वॉकिंग ट्रॅक असला पाहिजे, चांगलं स्टेडियम असलं पाहिजे, चांगलं दर्जेदार शिक्षण असावं म्हणून नगरपालिकेच्या सुद्धा या ठिकाणी शाळा असायला पाहिजे, चांगलं एक छोटंसं हॉस्पिटल असायला पाहिजे नगरपालिकेचं. या सर्व बाबींचा विचार करून एक विजन विकासाचं ठेवून आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहोत.
भाऊ, एमआयएम पक्ष हा जे आपला बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तुम्ही माजलगावमध्ये माजलगावकरांची एमआयएमची आपले नगरसेवक इद्रिस पाशा हे होते, त्याच्यानंतर आपण जोमाने कामाला आज लागलेला दिसाल, तर त्याबद्दल आपण आपले यंग रियाज काजी असो या अझहरभाई असो यांच्यासोबत आपण एकदम पाठबळ देऊन उभे आहेत का?
बघा, पाठबळ नसतं तर मी तर आलोच नसतो. आणि इद्रिसभाई आणि युसुफभाई यांचं पक्षासाठी जे योगदान आहे ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत. मी 2019ला पक्षात आलो, पण हे दोन्ही जे माणसं आहेत ते माझ्या पूर्वीचे आहेत. पूर्वीची निवडणूक त्यांनी लढली, एमआयएमच्या वतीने नगरसेवक झाले. युसुफभाई सुद्धा या ठिकाणी निवडणूक लढले, ग्रामपंचायतचे पातूरचे सदस्य झाले, उपसरपंच झाले. पक्षाने सुद्धा त्यांचा सन्मान केला. जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत ते, हे तालुक्याचे अध्यक्ष आहेत. आणि आता यांच्या सोबतीला एक यंग ब्रिगेड रियाजभाई यांच्या मातोश्री या ठिकाणी उभा आहेत. रियाजभाईचं काम सुद्धा पूर्ण माजलगावच्या लोकांना माहिती आहे. सर्व समाजाला घेऊन चालणारा एक चांगला युवक म्हणून त्यांची ओळख आहे. चांगला एक व्यावसायिक म्हणून या ठिकाणी त्यांची ओळख आहे. एक मितभाषी, चांगला बोलणारा, सगळ्यांशी चांगला एक सगळ्यांचा चांगला सन्मान करणारा. आणि आमचे आजरभाई हे तरुण तडफदार आहेत, लोकांची सेवा करणार आहेत. 24 तास उपलब्ध असणारा हा माणूस, कुठलीही परिस्थिती असो तो उपलब्ध असणारा असा माणूस. हे दोन नगरसेवक आज आम्ही या उमेदवार म्हणून उभा केले. या 11 मधून आमचे इद्रिसभाई उमेदवार आहेत. या तिन्ही उमेदवाराच्या पाठीमागं एमआयएम पक्ष असेल, बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब असेल, इम्तियाज जलील साहेब असतील, समीर साजिद बिल्डर साहेब असतील किंवा आम्ही असोल, नक्कीच आमची पूर्ण ताकद यांच्या पाठीशी आहे.
बीड जिल्ह्यात आपलं नाव एमआयएमचं आणि आपली क्रेज भरपूर आहे, त्याच्यामुळे माजलगाव तालुक्यात एक युवक आपल्या पाठीमागे जोडलेला आहे, तर त्या युवकाला आपण काय संदेश द्याल?
बघा, युवकांनी तर राजकारणामध्ये यावं, पण राजकारणासोबत आपल्या शिक्षणावर सगळ्यात पहिले या ठिकाणी भर द्यावा. त्याच्यानंतर आपला व्यवसाय चांगला पद्धतीने हाताळावा. पूर्ण वेळ कुणीही राजकारणामध्ये कुणाच्याही भरवशावर राहू नये. कारण काय की 100 किंवा हजारामध्ये एक दोन लोक या ठिकाणी राजकारणामध्ये यशस्वी होतात, परंतु बाकीचे लोक जर अयशस्वी झाले तर त्यांना काय? त्याच्यापेक्षा अगोदर आपलं शिक्षण दर्जेदार घ्यावं. शिक्षणाच्या माध्यमातून माणूस चांगला समजदार होतो, एक त्याची बौद्धिक कुवत वाढते. त्याच्यानंतर व्यवसाय करावा आणि व्यवसायामध्ये आपण चांगलं सेटल झाल्यावर आपण राजकारणात यावं. जसं रियाजभाई आले, चांगलं शिक्षण घेतलं, व्यवसाय केला आणि आता राजकारणामध्ये आले. समाजसेवामध्ये प्रचंड चांगलं काम, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी जयंतीचा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या जयंतीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. सगळ्या सामाजिक चळवळीमध्ये त्यांचा आणि आझरबाईचा या ठिकाणी सहभाग असतो आणि त्यांना पाठबळ देण्याचं काम आमचे तालुक्याचे अध्यक्ष इद्रिस पाशा असतील आणि जिल्ह्याचे उपाध्यक्ष युसुफभाई असतील, आमची सगळी टीम त्यांच्या माध्यमातून करत असतात.
येणाऱ्या आता निवडणूक 2 डिसेंबरला आहे, त्या अगोदर आपण बॅरिस्टर असदुद्दीन साहेब असो किंवा इम्तियाज जलील साहेब असो, त्यांची एक सभा महत्वाची माजलगावात होणार आहे.
निश्चितच सर्व नेत्यांची सभा या ठिकाणी होईल. इम्तियाज जलील साहेब येतील, या ठिकाणी सभा होईल. त्याच्यापूर्वी मी या ठिकाणी आलेलो आहो आणि या ठिकाणचं वातावरण खूप चांगलं आहे आणि आम्ही हे तीन पैकी तीन उमेदवार या ठिकाणी 100% माजलगावची जनता, प्रभाग क्रमांक 11 आणि प्रभाग क्रमांक 3ची जनता भरघोस मताने या तिघांना निवडून देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की हे तुमच्या माध्यमातून की हे तिन्ही उमेदवार खूप चांगले आहेत, रोज लोकांच्या सेवेमध्ये असणार आहेत, 24 तास उपलब्ध असणार आहेत आणि जो माणूस तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असतो अशाच लोकांना निवडून द्या. जे धनदांडगे आहेत, मोठे आहेत, अशा लोकांना थोडंसं दूर करा. जे सत्तेसाठी टक्केवारी, गुत्तेदारी हे सगळे करणारे मोठाली माणसं आहेत, मंत्री, संत्री, आमदार यांच्या यापासून दूर राहून असे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आपण मोठं करा, त्यांच्या पाठीशी आशीर्वाद, दुवा उभं करा आणि त्यांना निवडून द्या.
भाऊ, एक प्रश्न आहे, आपण तर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहात, माजलगाव तालुक्याचे नगरपालिकेचा पूर्ण आपल्याला परिचय आहे. माजलगावमध्ये जे जे आरोपच्या फैरी उडाल्या त्या आरोपच्या फैरीवर आपण काय सांगाल किंवा माजलगावचा जे विकास खुंटला त्यावर आपण काय बोलाल?
हे पहा, ज्या फैरी झडत आहेत तो दोन वेगवेगळ्या पक्षांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये आपण काय बोलू शकत नाही. आपण फक्त एकच म्हणतो की आम्हाला निवडून द्या, आमचे 3 उमेदवार निवडून द्या, आम्हाला बाकीचे काही घेणदेण नाही बाबा, त्यांच्या लफड्यात आम्हाला काय करायचं, ते त्यांच्या मोठ्या लोकांचे मोठे काम आहेत. आता मंत्री महोदय राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, आता एवढ्या वर्षापासून सत्तेत असल्या जरी तरी विकास काम कुठं दिसतंय का तुम्हाला? मग अशा पद्धतीचं नाही व्हायला पाहिजे, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही फक्त म्हणणार की आमच्या ह्या 3 लोकांना निवडून द्या, यांच्यावर विश्वास टाका.
जनतेने तिघालाही निवडून दिलं तर माजलगावसाठी काय विजन आहे आपलं, काय एक अजेंडा आहे?
मी आता तुम्हाला म्हणलं ना की जे बघा,
नवीन काय अजेंडा आहे का? स्मार्ट सिटी वगैरे काय?
आता आमचे 3 नगरसेवक आहेत आणि 3 नगरसेवक जोरावर मी जर म्हणलं स्मार्ट सिटी करेल, उगाच म्हणजे मोठं होईल.
जे जे
पण वार्डामध्ये वार्डाचे रस्ते सुसज्ज करतो, स्वच्छता राहील, लाईटी सगळ्या व्यवस्थित होतील, लोकांना जाण्या येण्याचा प्रॉब्लेम राहणार नाही, पाणी वेळेवर मिळेल, स्वच्छ मिळेल, त्यांच्यासाठी 24 तास उपलब्ध असणार आहेत. आणि आम्ही एक ठरवलंय साहेब, या तिघांचे या वॉर्डामध्ये पर्सनल ऑफिस असतील, त्यांचे माणसं त्या ठिकाणी काम करतील आणि या ठिकाणच्या नागरिकाला नगरपालिकेत जायची गरज भासणार नाही. त्यांनी फोन करायचा. आम्ही एक घोषणा तयार केली की 15 मिनिटात नगरसेवक तुमच्या दारात, 15 मिनिटात नगरसेवक तुमच्या दारात, तुम्ही फोन करायचा, आम्हाला PTR पाहिजे. त्यांचा अर्ज घेतला, हा बाबा जाईल, PTR आणून त्यांना देईल, जे काय अर्ज ऍप्लिकेशन करून तुमचे जे काही प्रश्न असतील ते 15 मिनिटात सोडायचा प्रयत्न करेल. जे काही हॉस्पिटलचे प्रश्न असतील, तुम्ही फोन केला 15 मिनिटात नाही आला, तुम्ही आम्हाला फोन करा. म्हणजे अशा पद्धतीनं फार काही कसं आहे, मग चांद तारे तोड के लावूंगा, आसमान में से ये लावूंगा, तसं काही आमचं म्हणजे खोटे आश्वासन देणार नाहीत. आम्ही काही मोदी नाहीत, त्याच्यामुळं रस्त्यावर चालणारे माणसं आहेत, खालच्या पातळीवर काम करणारे माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्ही जेवढं होईल तेवढंच बोलू. कारण आमचा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट नाही, जर नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट असला असतं तर आम्ही मोठ्या घोषणा केल्या असत्या, परंतु आमचे 3 नगरसेवक आहेत, त्या 3 नगरसेवक याच्यावर आम्ही असं करू की महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1चे हे वॉर्ड झाले पाहिजे आणि त्याचा पुरस्कार नगरपालिकेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचा 11 आणि 3ला कसा मिळेल याचा आम्ही करू, एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
हे होते ॲडव्होकेट शफीक भाऊ, जिल्हाध्यक्ष MIM चे. माजलगावमध्ये वार्ड क्रमांक 3 मध्ये आपण त्यांच्याशी बातचीत केली. P7 news मराठीमध्ये त्यांची खास बातचीत झाली, त्याच्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
शुक्रिया साहब.
बहुत बहुत शुक्रिया, बहुत बढ़िया बॉस. हाँ सर, शाम को आओ.